एबी फॉर्मच्या विषयावरून आज शिवसेना शिंदे गट काँग्रेस माकप यासह इतर पक्षांनी एकत्र येत सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त सचिन ओंबासे यांना पत्र दिलं यात त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांनी एक पत्र दिल्याचा उल्लेख देखील केला यावेळी शिंदे गटाचे अमोल बापू शिंदे यांनी प्रतिक्रिया दिली आहे बघा काय म्हणाले अमोल शिंदे सोलापूर शहरात हे जे काही आंदोलन चालू आहे यामध्ये सर्व पक्षाचे नेते हो आता हे पक्ष नाही आम्हा सगळ्यांचंच राजकीय आयुष्य जनतेचं आंदोलन झालंय सर्वसामान्य माणसाला तर काय करावं लागेल करणार नाही अशा पद्धतीची परिस्थिती नाही आम्ही हे लिगल नोटीसची पहिली प्रत दिल्याशिवाय आम्हाला दावा दाखल करता येणार नाही यासाठी आम्ही पहिलं पत्र त्यांना दिले या नोटीसीच्या अधिकारानंतर त्याच्यावर दावा दाखल करावा लागेल आतापर्यंत आम्ही जे ऐकतोय ते कित्येक अर्ज त्यांनी स्वीकारलेले आहेत माझ्या कक्षात जिथं आम्ही आता आंदोलन करतोय की जिथं टाइमिंग बाहेर झाला होता तिथं सुद्धा त्यांनी त्यांच्या लोकांना बाहेर द्यायचं काम सुरू आहे वास्तविक आत्ता तर मला आज एक असा किस्सा सांगितला गेला की भारतीय जनता पार्टीच्या उमेदवाराचा फॉर्म क मध्ये होता क मंद काढून दो मध्ये मुला गेला कारण तिथं त्यांची चुकावूक झाली नंबर चुकले होते अशा गोष्टी नंबर चुकले घेतले पण तिथे कोण आहे का लागलंय काय नाही सगळ्याच्या ऑब्जेक्शनचे निर्णय सांगतो सगळं काय दिलं निर्णय सांगतो काय चाललंय तिथे तिथे बी फॉर्म तुम्ही सांगू शकत नाही बी फॉर्मचं जो आहे भारतीय जनता पार्टीनं गोळ घातलेला आहे ते जोपर्यंत चांगलं नाही तोपर्यंत इलेक्शन रद्द कारण दरवाजा बंद बाहेर न झाला पण खिडक्या माझं ओपन झाल्या ना, ना। दिकी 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 त्या खिडकीतून जे काय आणायचं होतं हे आजून दरवाजा बंद झाला पण अधिकाऱ्यांनी सांगितलंय दरवाजा जरी बंद झाला तर मधून कागदपत्र आलेत हे मान्य केलं तरी सुद्धा आपलं माझी विनंती आत्ता सरांनी सांगितल्याप्रमाणे हे जर लोकशाहीचं गाळ दाबण्याचं चा काम चालू आहे जर वाचायचं असेल तर पत्रकार बांधवांना माझी कळकरची विनंती आहे की सोलापूरचा महाराष्ट्राचा बिहार होऊ देऊ नका आणि सोलापूरचा अंगर होऊ देऊ नका एवढंच मी तुम्हाला सांगतो होत तुमच्याकडे एक माझ्याकडे शूटिंग आहे या शूटिंग मध्ये मी त्यांच्या असलेल्या कागदपत्र तपासलेत त्याच्या मध्ये पद्माकर नाना काळे यांच्या नावासमोर स्पष्ट सांगितलं होतं की त्यांना जोडपत्र जोडलेलं नाही हा पुरावा कालच्या शूटिंग मध्ये लाईव्ह मधला तुमच्या सगळ्यांच्या रेकॉर्डिंग आहे असं असताना आता ते निवडणूक अधिकारी म्हणतात त्यांनी जोडलेला आहे तुम्ही तुमच्या एका कागदामध्ये तुमच्या मास्टरमध्ये सांगतात की ते जोडलेलं नाही कारण का ते एकोणतीस तारखेला घडलं होतं त्यांनी नामनिर्देशन पत्र एकोणतीस तारखेला के दाखल केलंय आणि आता जर ते म्हणत असतील की ते उमेदवारी दाखल केलंय तर तुम्ही त्या दिवशी का सांगितलं नाही त्यांना एकोणतीस तारखेला की त्यांच्या यादीमध्ये नामनिर्देशन पत्रासोबत बी फॉर्म जोडलेला होता त्यांचा बी फॉर्म जोडलेला नव्हता असा प्रत्येक उमेदवाराच्या बाबतीत ही घटना घडलेली आहे माझा सर बोला सर हा तुम्ही बरोबर म्हणता तुम्हाला असं वाटतं एकदम बरोबर आहे बी फॉर्म जर आला असेल तर तो त्यांचा माझं एकच उदाहरण दिलो कोणत्या वेळेत आला त्याची नोंद काय आणि त्याचं सीसीटीव्ही फुटेज आम्हाला द्यावं तुम्ही म्हणता ना हे दुसऱ्या दिवशी तीन वाजेपर्यंत देण्याचा अधिकार आहे मलाही मान्य आहे कोण आणून दिलं त्याची नोंद काय कुठल्या वेळेला ते दाखल झालं तुमच्याकडे तुम्हाला माहित आहे तिथले कुठलाही कागदपत्र देत असताना त्यांनी टाईम वेळ सेकंड सहित असं लिहून देत होते मग ह्या लोकांचा बी फॉर्म पहिल्या पत्रात सांगता तुम्ही की नाही आहे म्हणून एकोणतीस तारखेच्या पत्रात आणि तुम्ही तीस तारखेच्या पत्रात किंवा आता सांगताय त्यांच्याकडे त्यांनी उमेदवारांनी दिलाय जर दिला होता किंवा नंतर दुसऱ्यांनी दिला तर त्याची वेळ आणि काळ आम्हाला काब दिलेला आम्ही आता मागितलेला त्यांना की फुटेज मागितलेले आहेत त्यांना बोलू एक विषय असा आहे एक विषय असा आहे की सत्ताधारी पक्षांनी मैदानामध्ये आपल्याला विजय मिळणार नाही म्हणून अशा प्रकारच पळ काढण्याचा प्रयत्न बनवा बनवी करण्याचा प्रयत्न आर हाताशी धरून त्यांनी या ठिकाणी केलेला आहे हे अनेक गोष्टीतून सिद्ध होत आहे अक्कलकोटचे आमदार दादा कल्याण शेट्टी यांनी आपल्याला काल मुलाखत देताना सांगितलं की आम्ही जोडपत्र एक आणि दोन आधीच दिलेलं होतं आम्ही पोहोच घ्यायला आलो पोहोच घ्यायला कोणत्या पक्षाचा आमदार येतो आणि किती पळत पळत येतो घ्यायला आले याचं उत्तर दडलेलं आहे अतिशय बनवा बनवी करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून केला जातोय रिटर्निंग ऑफिसरचं काय उत्तर येणार हे आम्हाला अपेक्षित होतं अतिशय गोलमाल अशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे वास्तविक पाहता रिटर्निंग ऑफिसर हे न्यायासनावर बसलेले आहेत निरक्षीर बुद्धीनं त्यांनी न्याय द्यायला पाहिजे होत पण सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी पडत त्यांनी त्या ते पद्धतीनं चुकीचा निर्णय दिलेला आहे आणि आमच्या हरकत हे प्रयत्न करत आहेत आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो की दोन दिवसाचे सीसीटीव्ही फुटेज तुम्ही द्या ज्याने कोणी तुम्हाला बी फॉर्म आणून दिला असेल त्याचा चेहरा दिसू द्या वेळ दिसू द्या आणि तुमच्या रेकॉर्डला त्याची नोंद दिसू द्या आम्ही ज्या वेळेला बी फॉर्म दिलो आमच्याकडे पोहोच पावते प्रत्येक रिटर्निंग ऑफिसरनं त्याच्यावर केव्हा मिळालं किती वाजता मिळालं या सगळ्या गोष्टी त्यांनी टाइम टाकून सही करून दिलेला आहे ही प्रक्रिया जर असेल तर ही प्रक्रिया त्यांच्या बाबतीत देखील लागू होते आणि सगळ्या गोष्टी इन कॅमेरा झालेल्या आहेत इन कॅमेरा झालेल्या सगळ्या गोष्टींचं फुटेज त्यांनी आम्हाला द्यावं माननीय मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यां म्हणून आम्ही आयुक्तांना आमचं लिगल नोटीस या ठिकाणी देतोय या उपरी जर अन्याय झाला तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये या विरोधामध्ये आम्ही सगळे पार्टी मिळून दाद मागणारच आहोत मी सगळ्या पत्रकार बंधूंना विनंती करतो की सगळ्या घटनाचे तुम्ही महत्वाचे साक्षीदार आहेत सोलापूर शहरातली जनता तुमच्याकडे आशेनं बघते खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवणं आता फक्त तुमच्या हातामध्ये तुम्ही जे काही वस्तू आहे ते उघडपणाने मांडावं कळते समजते असं वाटलं असं गोल बटोल कुणी न सांगता जे घडलं थार जे दिसलं ते खरं तुम्ही दाखवा आपण जे काल फॉर्म भरायचा होता त्याच्यामध्ये जे काय सवला गोंधळ झाला ते तुम्ही सर्व सोलापूरकरांनी बघितलं आज सोलापूर शहरातल्या सर्व प्रमुख नेत्यांनी एकत्रित येऊन सर्व पक्षाच्या प्रमुख नेत्यांशी बोलून खासदार प्रणितीदाई शिंदे असतील शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब असतील माकपचे आडम असत साहेब असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रमुख नेते त्यांच्या सगळ्या नेत्यांशी चर्चा करून आपण महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकारी आयुक्त यांच्याकडे पिटिशन दाखल करण्याकरता अर्ज केलेला आहे त्याची कॉपी देण्याकरता आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना आलो होतो तुम्ही बघितलंय काल जे काय प्रकार सोलापुरात झालेला और, आहे तीन वाजून अठरा मिनिटानंतर या खिडकीतून कागदपत्र दिलेत असं लिखी एका चार नंबर रोड म्हणून जे काही अधिकारी आहेत त्यांनी आरोणी सांगितलंय की खिडकीतून कागदपत्र दिलेले आहेत पण ते कागदपत्र काय आहेत हे आम्हाला आता नीट सांगता येत नाही एकीकडे तुम्ही सांगता की तीन नंतर काय स्वीकारलं जाणार नाही पण ऑन रेकॉर्ड तरी सांगितलंय की काहीतरी खिडकीत ना आलं पण ते कागदपत्र बी फॉर्म होतेच का हे मला सांगता येणार नाही म्हणजे कसलं काय पद्धतीनं ह्या सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे इलेक्शन आहे हे अशा पद्धतीनं जर चालणार असेल तर माझी विनंती आहे इलेक्शनच घेऊ नका तुमच्या चमच्यांना डायरेक्ट तिकीट आहे निवड लिहून आले म्हणून डिक्लेअर तरी करून टाका हे लोकशाहीची हत्यावहार आहे का काय अशा पद्धतीचा कारभार चालू आहे या सोलापूर शहराचा विकास करण्याकरता युवक रात्रात्र दिवस काम करतात त्यांना या महापालिकेत काम करण्याची का संधी मिळावी यासाठी सर्वच पक्षाचे अजून कित्येक लोक आहेत की या प्रक्रियेत या सगळ्या गोष्टींमुळे पडत नाहीत की कुठं आम्ही या प्रक्रियेत जास्त चाललं असेल तर टिकणार नाही मग आपण ऐकताना आम्ही आता हेच निवेदन केलं की आपण या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे काही सीसीटीव्ही फुटेज आहेत ते आम्हाला मिळावेत त्याचे सुद्धा आम्हाला उत्तर दिलं जात नाहीत आम्ही सांगितलं की चार नंबर आणि पाच मध्ये पूर्ण रेकॉर्डिंग आम्हाला द्या लिखी पत्र देऊन सुद्धा त्यांनी आम्हाला रेकॉर्डिंग देत नाहीत मध्ये जर छेडछाड झालेलीच आहे पण मान्य केलेल्या कागदात सुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई करायला तयार नाही आज आम्ही मुख्य सचिवांकड आसिमजी सर्वजे साहेब जे तुम्हाला माहित आहे है की खूप मोठे नामवंत वकील आहे यांच्या माध्यमातून पिटिशन दाखल केलेलं आहे महाराष्ट्र राज्य निवडणूक अधिकाऱ्यांकड आज आम्हाला निर्णय अपेक्षित आहे की अशा पद्धतीनं जे काही कारभार झालाय याच्यावर थांबवून जे दोन नंबर आणि चार मध्ये जे जे उमेदवार होते तुम्हाला त्याचं उदाहरण देतो आता सांगितलं जाते की त्या उमेदवारानेच बी फॉर्म सोबत घेऊन आले होते जर बी फॉर्म सोबत घेऊन आले होते काल म्हणजे काल तारीख होती तीस एकोणतीस तारखेला काही भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांनी अर्ज भरत दाखल केला मला सांगा जर एकोणतीस तारखेला तुम्ही बी फॉर्म दिलेलं जे तुटीपत्र असतंय म्हणजे तुमच्यावर कोणती कागदपत्र आहेत आणि कोणती नाही त्या तुटीपत्रामध्ये त्यांनी त्यांना सांगितलं की तुमच्या ह्याला जोडपत्र जोडलेलं नाही हे असं नाही म्हणलेलं आहे आणि आता त्या कागदात असं सांगतायत गोल केलंय आणि पुढं आहे म्हणून सांगताय काल तुम्ही बघितलं असेल माझ्याकडे एक व्हिडिओ आहे हे मुकेश ती व्हिडिओ काढ रे ते टायमिंगचा मुकेश बोलत नाही नाही त्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला दाखवतो की मी आज जाताना त्या आपण जेव्हा बसलो होतो ना ते डॉक्युमेंट दाखवण्याकरता कशा पद्धतीने धावपळ झाली त्याचे व्हिडिओ आहेत जे बुक आहेत ना बोला ते बुक सगळे कोरे होते नंबर वाईज आहेत त्या होत तुमच्याकडे एक माझ्याकडे शूटिंग आहे या शूटिंग मध्ये मी त्यांच्या असलेल्या कागदपत्र तपासलेत त्याच्या मध्ये पद्माकर नाना काळे यांच्या नावासमोर स्पष्ट सांगितलं होतं की त्यांना जोडपत्र जोडलेलं नाही हा पुरावा कालच्या शूटिंग मध्ये लाईव्ह मधला तुमच्या सगळ्यांच्या रेकॉर्डिंग आहे असं असताना आत्ता जे निवडणूक अधिकारी म्हणतात त्यांनी जोडलेला आहे तुम्ही तुमच्या एका कागदामध्ये तुमच्या मास्टरमध्ये सांगतात की ते जोडलेलं नाही कारण का ते एकोणतीस तारखेला घडलं होतं त्यांनी नामनिर्देशन पत्र एकोणतीस तारखेला दाखल केलंय आणि आत्ता जर ते म्हणत असतील की ते उमेदवारीने दाखल केलंय तर तुम्ही त्या दिवशी का सांगितलं नाही त्यांना एकोणतीस तारखेला की त्यांच्या यादीमध्ये नामनिर्देशन पत्रासोबत बी फॉर्म जोडलेला होता त्यांचा बी फॉर्म जोडलेला नव्हता असा प्रत्येक उमेदवाराच्या बाबतीत ही घटना घडलेली आहे माझा सर बोला सर हा तुम्ही बरोबर म्हणता तुम्हाला असं वाटतं एकदम बरोबर आहे बी फॉर्म जर आला असेल तर तो त्यांचा माझं एकच उदाहरण दिलो कोणत्या वेळेत आला त्याची नोंद काय आणि त्याचं सीसीटीव्ही फुटेज आम्हाला द्यावं तुम्ही म्हणता ना ते दुसऱ्या दिवशी तीन वाजेपर्यंत देण्याचा अधिकार आहे मलाही मान्य आहे कोण आणून दिलं त्याची नोंद काय कुठल्या वेळेला ते दाखल झालं तुमच्याकडे कारण तुम्हाला माहित आहे तिथले कुठलाही कागदपत्र देत असताना त्यांनी टाइम वेळ सेकंड सहित असं लिहून देत होते मग ह्या लोकांचा बी फॉर्म पहिल्या पत्रात सांगता तुम्ही की नाही आहे म्हणून एकोणतीस तारखेच्या पत्रात आणि तुम्ही तीस तारखेच्या पत्रात किंवा आता सांगताय त्यांच्याकडे त्यांनी उमेदवारांनी दिलाय जर दिला होता किंवा नंतर दुसऱ्यांनी दिला तर त्याची वेळ आणि काळ आम्हाला कागद गेलेला आम्ही आता मागितलेल्या त्यांना की फुटेज मागितलेले आहेत त्यांना सर आहे। आ, वो, वो। दे ओ, शर, एक विषय असा आहे एक विषय असा आहे की सत्ताधारी पक्षांनी मैदानामध्ये आपल्याला विजय मिळणार नाही म्हणून अशा प्रकारच पळ काढण्याचा प्रयत्न बनवा बनवी करण्याचा प्रयत्न आरोना हाताशी धरून त्यांनी या ठिकाणी केलेला आहे हे अनेक गोष्टीतून सिद्ध होत आहे अक्कलकोटचे आमदार दादा कल्याण शेट्टी यांनी आपल्याला काल मुलाखत देताना सांगितलं की आम्ही जोडपत्र एक आणि दोन आधीच दिलेलं होतं आम्ही पोहोच घ्यायला आलो पोहोच घ्यायला कोणत्या पक्षाचा आमदार येतो आणि किती पळत पळत येतोच घ्यायला आले उत्तर दडलेलं आहे अतिशय बनवा बनवी करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडून केला जातोय रिटर्निंग ऑफिसरचं काय उत्तर येणार हे आम्हाला अपेक्षित होतं अतिशय गोलमाल अशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे वास्तविक पाहता रिटर्निंग ऑफिसर हे न्यायासनावर बसलेले आहेत निरक्षीर विवेक बुद्धीनं त्यांनी न्याय द्यायला पाहिजे होतं पण सत्ताधाऱ्यांच्या दबावाला बळी पडत त्यांनी त्या ते पद्धतीनं चुकीचा निर्णय दिलेला आहे आणि आमच्या हरकत फेटाळण्याचा प्रयत्न करत आहेत आम्ही त्यांना पुन्हा पुन्हा विनंती करतो की दोन दिवसाचे सीसीटीव्ही फुटेज तुम्ही द्या ज्याने कुणी तुम्हाला बी फॉर्म आणून दिला असेल त्याचा चेहरा दिसू द्या वेळ दिसू द्या आणि तुमच्या रेकॉर्डला त्याची नोंद दिसू द्या आम्ही ज्या वेळेला बी फॉर्म दिलो आमच्याकडे पोहोच पावते प्रत्येक रिटर्निंग न त्याच्यावर केव्हा मिळालं किती वाजता मिळालं या सगळ्या गोष्टी त्यांनी टाइम टाकून सही करून दिलेला आहे ही प्रक्रिया जर असेल तर ही प्रक्रिया त्यांच्या बाबतीत देखील लागू होते आणि सगळ्या गोष्टी इन कॅमेरा झालेल्या आहेत इन कॅमेरा झालेल्या सगळ्या गोष्टींचं फुटेज त्यांनी आम्हाला द्यावं माननीय मुख्य निवडणूक निर्णय अधिकाऱ्यां म्हणून आम्ही आयुक्तांना आमचं लिगल नोटीस या ठिकाणी देतोय या उपरी जर अन्याय झाला तर मुंबई उच्च न्यायालयामध्ये या विरोधामध्ये आम्ही सगळे पार्टी मिळून दाद मागणारच आहोत मी सगळ्या पत्रकार बंधूंना विनंती करतो की सगळ्या घटनाचे तुम्ही महत्वाचे साक्षीदार आहेत सोलापूर शहरातली जनता तुमच्याकडे आशेनं बघते खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवणं आता फक्त तुमच्या हातामध्ये तुम्ही जे काही वस्तुस्थिती आहे ते उघडपणाने मांडावं कळते समजते असं वाटलं असं गोल बटोल कुणी न सांगता जे घडलं जे दिसलं ते खरोखर तुम्ही दाखवा असे